कारण जिथं उड्डाणपुलं असतात ते शहर मोठं असतं, त्याची त्याची ओळख असते की या शहरात उड्डाणपुलाची गरज आहे, उड्डाणपूल झालं म्हणजे हे शहर मोठं आहे.
हां. बरं. ओके. हां. मोठं व्हायला लागलंय, मोठं होत आहे.
हां, असं त्याचा एक वेगळा अर्थ असतो.
बरं.
आता मी काय फार राज्य पातळीवरचा मनुष्य नाही, मी आपल्या नगरपुरत्या मर्यादित आपलं काम करतो.
हां.
इथं लोकांच्या प्रत्येकाच्या अडीअडचणी उभा राहणं आणि हे काय असल्यामुळं लोकांचं मत ठरलेलं होतं, फक्त तो चर्चेतला पार्ट आहे.
हां. बरं.
ज्या वेळेला आपण निवडणुकीला मतातून सामोरे जातो ना, ते मतदान जे होत असतं ते मतदान सगळं सिद्ध करत असतं की हे बोगस आहे, हे खोटं आहे, हा खरा आहे, हा खोटा आहे.
बरोबर. हां. सिद्ध करत असतो. ओके.
हे मतदान ठरवत असतं.
आता आपण ज्या परिसरातनं जातोय, हा नगरचा मला वाटतं उड्डाण पूल आहे.
हो हो हो.
तर या तुमच्या कारकिर्दीमधला तुम्ही आता यापूर्वीच्या इंटरव्ह्यूमध्ये पण सांगितलं होतं की तुमचा हा एक महत्त्वाचा प्रोजेक्ट होता. तर काय कसं वाटतं ना नगरचा उड्डाण पुलानंतर तो हा जेव्हा हो सु- सुरू होत होता तेव्हा काय अडचणी होत्या आणि आता काय बदल झाला नगरचा उड्डाण पूल झाल्यानंतर?
नाही, काय असतं, कुठल्याही शहरामध्ये जसं आपण पाहतो की एक शहराची मेट्रो सिटीची जी वाटचाल असते त्याच्यातलं एक पहिलं पाऊल हे पडलेलं आहे.
हां. बरं. बरं.
कारण जिथं उड्डाणपुलं असतात ते शहर मोठं असतं, त्याची त्याची ओळख असते की या शहरात उड्डाणपुलाची गरज आहे, उड्डाणपूल झालं म्हणजे हे शहर मोठं आहे.
हां. बरं. ओके. हां. मोठं व्हायला लागलंय, मोठं होत आहे.
हां, असं त्याचा एक वेगळा अर्थ असतो.
बरं. बरं. ओके.
आणि म्हणून आज ह्या उड्डाणपूल झाल्यानंतर मेट्रोचं आमचं पहिलं पाऊल हे यशस्वी पडलं, त्याचा एक वेगळं समाधान आणि आनंद हा माझ्यासारख्या कार्यकर्त्याच्या मनामध्ये आहे.
हां. हां. ओके. आपण सुरुवातीला जेव्हा भेटलो होतो तेव्हाची निवडणूक, अ, तेव्हा असलेलं आव्हान आणि आता याच्यावरती असलेलं आव्हान काय फरक जाणवतोय? म्हणजे आता मी स्पष्टपणे विचारतो की तेव्हा असं वाटतं की तुमच्याच कुटुंबातला तुमचेच नातेवाईक तुमच्या विरोधात उभे राहतील, पण तसं काही घडलेलं नाही आहे. तर एक अ, तुमचे पारंपरिक विरोधकच तुमच्या समोर आलेले आहेत, तर त्याच्यामध्ये काय फरक पडला असं जाणवतो का निवडणुकीच्या वातावरणावरती?
नाही, मी तुम्हाला पहिल्या त्या त्यावेळेसही तुम्ही प्रश्न विचारला, मी तुम्हाला सांगितलं की कसं असतं हे निवडणूक जी असती
हां. हो. हां. हां.
उभा तर राहणारच आहे कोणी ना कोणी, आणि देणार होतच नसतं, ते ते कुठंच होत नाही.
बरोबर. हां. बिनविरोध तर कोणी आपल्याला देणार नाही. हे होतच नसतं. खरी <chuckles> खरी गोष्ट आहे.
महाराष्ट्रात आता एक बी झालेलं नाही, आजपर्यंत ते कोणी झालेलं नाही, ते होतच नसतं.
<chuckles>
ही लोकशाही, पण त्याचा एक लोकशाही असल्याचा एक तो एक मोठा हे असतो.
बरोबर. बरं.
आजही जवळपास चौदा उमेदवार उभा आहेत आणि पंधरावं ते एक नोट म्हणजे एका मशीनवर सगळे आज आलेले आहे.
बरं. बरोबर.
कदाचित एक जर वाढला असता तर ते मशीन लागलं असतं, पण आज सुदैवानं ते एकच मशीन हे असल्याकारणानं आज आपल्याला ती निवडणूक प्रक्रिया सुरू झालेली आहे.
दुसरं मशीन लावावं लागेल. बरोबर. हं. हं. बरं.
आणि ह्या सगळ्या प्रक्रियेमध्ये तुम्ही जसं सांगितलं, कोण उभा, लोकांचं कसं आहे, कोण उभा राहणारपेक्षा तो फक्त एक चर्चेतला पार्ट असतो.
हं. हं. बरं. ओके.
कुणी जरी असलं कोण उभा राहते, लोकांना उत्सुकता असते, यार Sangram Jagtap तर आपला आहेच, आता विरोधात कोण येते, आता एक चर्चा असते.
हां. बरोबर. बरोबर. ओके. अच्छा.
त्यामुळे त्याला असं काही मताचा विषय नसतो, तो तो फक्त एक उत्सुकतेचा पार्ट असतो.
बरं. बाळासाहेब, बरोबर. कोण?
कोण उभा राहणार आहे, कोण याच्या विरोधात, कोण त्याच्या विरोधात उभा राहणार आहे, आणि तो विषय असतो.
ओके, ओके. हां.
आता मी काय फार राज्य पातळीवरचा मनुष्य नाही, मी आपल्या नगरपुरत्या मर्यादित आपलं काम करतो.
हां. हां.
इथं लोकांच्या प्रत्येकाच्या अडीअडचणी उभा राहणं आणि हे काय असल्यामुळं लोकांचं मत ठरलेलं होतं, फक्त तो चर्चेतला पार्ट आहे.
हां. बरं. ओके.
आणि ह्या चर्चा ह्या ज्यावेळेला सगळ्या चार तारखेला विड्रॉल झाले, जिकडं तिकडं सगळं झालं, त्यावेळेस सगळं त्या चर्चेला पूर्णविराम मिळतो.
हां. ओके. आणि आता तो पूर्णविराम मिळाला, त्याच्या पुढच्या आता आपण टप्प्यावरती आहोत.
असं आहे.
आपण नगरच्या उड्डाण पुलाच्या एकदम टॉपला आपण पोस्ट, तुमचं पोस्टर दिसतंय, प- एवढं मोठं पोस्टर आहे सगळं. आपलं मत नगरला, आपलं मत संग्राम भैयाला, विश्वास जुना संग्राम भैया पुन्हा अशी तुमची टॅगलाईन आहे. तर काय आहे, विश्वास जुना जो आपण म्हणतोय, तर किती वर्षापर्यंत तुमचा आणि नगरच्या एक जगताप कुटुंबियाचा नगरचा किती वर्षापासून आणि कसा संबंध आहे?
नाही, माझं संपूर्ण आयुष्य हे शहरामध्येच गेलेलं आहे आणि मग जो विश्वास आहे, हे टॅगलाईन जे आहे तर हे त्याचंच एक प्रतीक आहे.
हम्म. बरं. अच्छा. हां. त्याचंच एक प्रतीक आहे.
म्हणजे हे लोकांच्या तोंडातून आलेलं आहे म्हणून ते पुढं आलं आहे, नाही तर म्हणजे तो विश्वास जुनाच आहे.
ओके. हां. पुढे झालं. ओके ओके.
म्हणजे विश्वास विश्वास वडिलांपासून आहे, वडिलांपेक्षाही आमच्या आजोबांपासून आहे.
म्हणजे तो अनेक वर्षापासूनचा आहे, तो तुमच्या अगदी वडिलां वडिलांपासूनचा आहे. बरं.
म्हणजे आजोबांनी आमच्या इथं ज्यावेळेस ते नगरला आल्यानंतर की त्यांनी एक विश्वासार्हता व्यापारी वर्गामध्ये निर्माण केली आणि त्या व्यापारी वर्गाने आमच्या आजोबांना त्या काळामध्ये मदत केली आणि त्याच्या माध्यमातून आमचं कुटुंब म्हणजे वडिला तेव्हा वडिलांचा जन्म जन्मही नसेल कदाचित, कारण हे वडिलांनीच मला सांगितलेलं आहे.
हां. बरं. हां. बरं. बरं. बरं.
तर त्यावेळेसपासून म्हणजे जो एक विश्वास आजोबांच्या बाबतीमध्ये निर्माण झाला तो वडिलांनी वाढवला केलं आणि आज ते माझ्यासारख्या कार्यकर्त्याला देखील त्याच पद्धतीने त्यांनी वडिलांनी सूचना केल्या आणि त्या सूचनेच्या माध्यमातून आम्ही देखील आज पुढे ते काम करत आलेलो.
बरं. बरं. हां. हां. बरोबर. आता आपण ज्या गाडीतनं चाललोय, आपल्याला तर खड्डे काही जाणवत नाही दादा. आपण आपण मला वाटतं हा कोणता एरिया हा?
आता हा कोटला स्टँडच्या परिसरात आपण
कोटला स्टँड. आता इथं तर काही खड्डे जाणवत नाहीत. तुमची गाडी चांगली म्हणून खड्डे जाणवत नाहीत का नगरमधले खड्डे थोडेफार कमी झालेले आहेत आता?
नाही नाही आता अजून काही महिन्यांमध्ये हे पूर्ण होईल आणि तुम्हाला चांगल्या प्रकारे जसं हे जे खड्ड्यांचा विषय होता हा बऱ्यापैकी बंद झालेला असेल, पण शहर वाढतंय त्याच्यामुळे ते पुढचे पुढे भाग वाढत राहतील.
हां. बरं. हां. बरं. हं, हं, हं.
पण आता हे जे मंजूर आहेत त्यातले आता तेवीस चोवीस रस्ते मंजूर आहेत, त्यातले आताचे सहाच रोड सुरू झालेले आहेत, बाकीचे भरपूर व्हायचे, अजून फार सुरू व्हायचे.
बरं. बरं. ओके. म्हणजे अजून अ, दहा टक्के पण कम. बरं बरं. बरं.
त्यामुळे आम्ही त्यांना सांगितलं की आता हळूहळू आपण ते पुढं करू, कारण आता हे पूर्ण झाल्याशिवाय नवीन चालू करू नका, ह्या कामाला स्पीड द्या, गती द्या, ज्याच्यातनं हे काम पूर्ण होईल, असं त्या सगळ्या अधिकाऱ्यांना आम्ही त्याच वेळेस सूचना केल्या.
बरोबर. ओके. अच्छा. बरं. ओके.
त्यामुळे आता हे सहाच रस्ते फक्त आता सुरू झाले.
सुरू झाले. ओके. आ
त्यामुळे आता हे जे खड्ड्यांचा विषय हा काही काळाने बंद होऊन जाईल, म्हणजे त्याच्यातनं तो लोकांपेक्षा आम्हाला तिथून मोकळं व्हायचं.
पूर्ण बंद होऊन जाईल.
हे बघा आता ते रस्त्याचं काम चालू आहे बघा, शेजारी रोड खोदलाय, आता रोड खोदलेला आहे.
खरी गोष्ट आहे. ओके ओके. बरोबर. अच्छा अच्छा.
आता हे काय आहे, हे शेवटी असा विषय आहे की आम्हाला जर ह्याच गोष्टी अडकून पडलो, आम्ही कधी मेट्रो मेट्रो सिटीच्या दृष्टिकोनातून वाटचाल करणार आहे, आम्ही कधी उड्डाणपूल आणणार आहेत, कधी विमानतळ आणणार आहेत, हेच ह्याच्यावर ह्याच गोष्टी अडकून नाही पडू शकत.
हां. हं. हो. बरोबर बरोबर. बरोबर. खरी गोष्ट. तुमचं विजन मोठं आहे, तुम्हाला ते नगरचे. खरी गोष्ट आहे, खरी. या बेसिक गोष्टीतनं.
प्राथमिक सुखसुविधांपासून माझं मत आहे की नगरसेवक सुद्धा बाहेर पडले पाहिजेत, तरच ते त्या प्रभागाचा विकास करू शकते.
हां. बरोबर बरोबर. खरी गोष्ट आहे.
आता ह्याच्या पुढं जायला पाहिजे, रस्ता, पाणी, वीज ह्याच्या पुढं लोकांनी पुढे जावं लागणार आहे.
हां. जावं लागणार आहे. खरी गोष्ट आहे, खरी गोष्ट आहे. आता या ज्या भागातनं आपण फिरतोय याच्याविषयी काय तुमच्या काय इथं कोणते कार्यकर्ता आहे, तुमचं नाव आठवतं का तुम्हाला, कोणते कार्यकर्ते या भागातले किंवा तुमच्या काय आठवणी आहेत का?
आहेत ना सगळे, आता हे सगळे ओळखीचेच लोक आहेत इथे सगळे. आता हे काय ओपनिंग मीच केलेलं आहे पटेल कार्डियाकवर.
अच्छा. ओके, बरं बरं.
हो.
अच्छा. आणि इथं म्हणजे नगरमधलं असं बोललं जातं की संग्राम भैया आल्याशिवाय आपण, तुम्ही पण पाठीमागे बोलले होते किंवा ते उद्घाटन वगैरे पण लोक तुमची वाट पाहतात, हे पाहतात. तर इलेक्शन काळामध्ये हे तुमच्यावरचं जे जनतेचा विश्वास आहे, विरोधकांनी तुमच्यावर त्या विश्वासाला तडा द्यायला अशा पद्धतीचं काही वक्तव्य केलेले आहेत, त्याकडे तुम्ही कसं पाहता?
नाही नाही मी त्याच्याकडे पाहतच नाही. मी तुम्हाला सांगितलं त्याच्या पाहायची आवश्यकताच नाही.
अरे <laughs> पाहायची आवश्यकताच नाही.
त्यांची पात्रता आहे ना, म्हणजे मायनस पॉईंटमध्ये सुद्धा नाही, म्हणजे झिरोच आपण त्यांना मार्क देऊ शकतो.
हां. बरं. बरं, ओके.
मायनस सुद्धा द्यायचा अधिकार त्यांना झिरोच आपण देऊ शकतो.
बरं, अच्छा.
कारण कसं असतं, राजकारणामध्ये आरोप होतच असतात, ते एक अजेंडाच असतो ठरलेला, आरोप करायचे.
हां. बरं. ओके. अच्छा.
पण ज्या वेळेला आपण निवडणुकीला मतातून सामोरे जातो ना, ते मतदान जे होत असतं ते मतदान सगळं सिद्ध करत असतं की हे बोगस आहे, हे खोटं आहे, हा खरा आहे, हा खोटा आहे.
बरोबर. हां. सिद्ध करत असतो. ओके.
हे मतदान ठरवत असतं. हे कोण चार लोक बोलतात म्हणजे हे कोण आहेत, यांना कोण म्हणजे हे हे म्हणजे काय शहर थोडे असतं.
राईट. खरी गोष्ट. बरं, ओके, ओके.
त्यामुळे ह्यांचा विषयच नाही आहे. म्हणजे माझं मत आहे ते मायनसमध्ये सुद्धा मायनसचं सुद्धा आपण देऊ शकत नाही त्यांना, त्यांना फक्त आपण शून्य देऊ शकतो.
अच्छा, अरे बापरे, विरोधकांबद्दल तुम्ही फारच म्हणजे, म्हणजे ते, तुम्ही त्यांना बेदखलच ठरव ठरवताय.
नाही, तशी परिस्थितीच आहे ना.